नमस्कार, आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे दोन ते तीन महिने आरामाने टिकणारी ही चटणी. चवीला उत्तम लागतेच पण टिकाऊसुद्धा आहे. तीन महिने याला स्टोअर करूनसुद्धा तुम्ही ठेवू शकता. घरच्या साहित्यामध्ये होणारी आहे. चला तर मग लवकरच सुरुवात करूता. खोबर आणि लसणाची चटणी एकदम झटपट होणारी. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, लसण पाकळ्या घ्यायच्या. तर आता खूप असं सोलून लसूण घेतलेला नाही, कारण आपण इथं तेल वापरणार नाही. त्याचे जे टर्पल आहेत ना ते सुद्धा मी ठेवलेले आहेत. एक मिनटासाठी आपल्याला हलकंसं याला भाजून घ्यायचं आहे. वीस एक पाकळ्या लसणाच्या आहेत. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये मिरची पावडर वापरलेली नाही तर मिरच्या वापरल्यात. तर लाल कश्मीरी मिरची आहे ते पाच सहा घेतलेले आहेत आणि तिखट असल्याना ते दोन चार घेतलेले आहेत. या पद्धतीने यालासुद्धा आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. खूप असं करपू द्यायचं नाही, हलकंसं भाजून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला खोबर घ्यायचं आहे. तर एक कप इतकं मी खोबर घेतलेला आहे. जो नॉर्मली एक खोले असतो ना तो घेतलेला आहे. वजनी म्हणसाल तर दीडशे ग्राम इतका आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याला तेल न घालता असंच भाजून घ्यायचं आहे. तेल वगैरे नाही घालायचं. याच पद्धतीने आपल्याला हलकंसं याला भाजून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही किसूनसुद्धा घेतल्या तरीही चालेल. मी हलकेसे काप करून घेतलेत. आता आपल्याला काय करायचं आहे, पूर्णपणे हे सर्व साहित्य थंड होऊ द्यायचे. सुरुवातीला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबर घालून घ्यायचे आणि एकदम असं जाडसर याला फिरवून घ्यायचं आहे. खोबर हे जाडसर आपलं वाटून झालं. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जी मिरची होती ना ती घालून घ्यायची आहे. मिरची घालून झाली, लगेचच लसूणसुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. तर इथं मी दीड चमच इतकं मीठ घातलेलं आहे. चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. एक चमच आपण जिरे याच्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि एकदम जाडसर असं वाटून घ्यायचं आहे, कारण खोबर आपण सुरुवातीला हे जाडसर केलं तर याच्यामध्ये खूप बारीक होते आणि मिरची थोडीशी याच्यामध्ये ठोकर राहिली ना तर चवीला छान लागते. त्याच्यामुळे एकदम याला पीठ करायचं नाही, त्याचं एकदम बारीक असं करायचं नाही. तर या पद्धतीनं थोडंसं जाडसर आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही एकदम झटपट होणारी आपली ही नारळाची चटणी तयार आहे. याच पद्धतीने नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहे. आवडली असेल तर लाईक देऊन नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.